याच्यावर सुद्धा.
बरोबर.
पण मला नाही यातली माहिती, त्यामुळे मला मी नुसतं भरायचं होतं. तुम्ही अध्यादेश द्या. उगा कशाला 50 बार या या जा जा. एकदाच द्यायचं ना तुम्हाला पोतभर बाजरी आम्ही विकत दिली, ते पैसे मागायला आलो होतो, आमची बाजरी दिलेली तुम्हाला कायला 20 रुपये द्या, एकदा खापकून पुरे देऊन टाका, आमच्या कामाला येईल.
पाटील, 7 दिवस झाले पायी चालण्याचं फलित काय मुंबईत आल्यानंतर?
फलित बघून दे रे, फलित आहे ना बा, कधीतरी नाकारायचं कधीतरी हे पण करायचं, असं दोन्ही असलं पाहिजे. हे नाही ते, हे नाही, हे नाही, नाही रे बाबा, फलित आहे ना.
काय काय पदरात पडलं?
54 लाख नोंदीच्या बाबतचं त्यांनी 39 लाख नोंदी दिल्यात आत्तापर्यंत. हे त्यांनी तिथंच सांगायला पाहिजे होतं, ते सांगितलं नाही. एक भाग. दुसरा, परिवाराला द्यायचं आहे तर परिवाराने अर्ज फटाफट करा, लगेच देतो म्हणून सांगितलं. अर्ज करणं आवश्यक आहे, मात्र हे आम्हाला मराठा समाजाला पटलं आहे.
बरोबर.
अर्जच नाही केला तर ते प्रमाणपत्र कसं काय देतील?
बरोबर.
आणि ज्यांच्या नोंदी सापडल्या त्यांच्या नोंदी या ग्रामपंचायतला लावायच्या सांगितल्या, तर त्यांनी सांगितलं आम्ही शिबिरच सुरू केले जातात, अर्ज भरून घ्यायचे, तसं उल्लेख आहे याच्यात, अर्ज भरून घ्यायचं म्हणजे ते एक समाजाचं चांगलं काम झालं. दुसरं, आता मेन खुटीच राहिली, सगळे सोयरे जे परंपरेनुसार जे आपल्या लग्नाच्या सोयरीक होतात ते गणगतातील सर्व सोयरे, सर्व म्हणजे तुमचे सर्व, तुमचे सर्व, त्याचा अर्थ असा जर माझी तुमची नोंद निघाली आणि माझी निघाली नाही तर तुम्ही मला शपथपत्र करून द्यायचं, हा माझा पाहुणा आहे,
हां. बरोबर.
पाहुणा आहे आणि मला त्याच्या आधारावरती ते मिळणार, अशा स्वरूपाचा अध्यादेश आवश्यक आहे आपल्याला.
हां.
तर ते अध्यादेश काढाच त्यांनी नव्हता, म्हणून त्यांनी मुख्यमंत्री साहेबाचे याचे दिले, ते प्रिंटा काढून आणा. मुख्यमंत्री साहेब आणि सगळे सुमन भांगे साहेबांनी यांनी हे ते केलं. आम्ही इथं आल्यावर बघितलं, अरे म्हणलं हे कसं काय मिळेल हो, हे असा हे अध्यादेश तर नाही, ही मसूद आहे, म्हणजे आपण चर्चेदरम्यान दुरुस्तीसाठी आणतो तो. म्हणलं ते अध्यादेश लागेल ना तुम्हाला असा, हे बाकीच्यांचे कसे अध्यादेश येतं, आता हे असे अध्यादेश येतं, असं हे सवलतीच्या बाबतचा अध्यादेश म्हणजे नोकर याचे आपले शिक्षणाच्या, ह्यो ते मराठवाड्याचं जे गॅझेटच्या बाबतचा तसा.
बघू हे अध्यादेश. हां. ओके. हां.
आता हा त्यांनी एक समिती गठीत केली, म्हणजे कुणबी जात प्रमाणपत्राच्या वंशावळी शोधण्यासाठी, वंशावळ जुळवण्यासाठीची कारवाई समिती गठीत, ही एक केला.
ओके.
म्हणजे 3 शासन निर्णय झालेत आत्तापर्यंत, आणि मेनच खुटीच राहिली ही मसुदा, हे सगळ्या सोयऱ्याचा, याच्यावर सही नाही काहीच नाही.
बरं. ओके. हां हां हां
म्हणलं हे कसं काय हो,
हां, याच्यावर सही नाही. हे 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 दाखवायला काही अडचण नाही ना. हे महाराष्ट्राला हे हा ते नाही नाही, आता पूर्ण आहे.
नाही नाही अडचणीच काय, पण त्याच्या दुरुस्ती एका मला वाचा लागन आधी.
हा प्रारूप अधिसूचनेचा मसुदा हा आहे आणि हीच मूळ खोटी आहे. ह्याच्यात काय नेमकी?
आणि ते मुख्यमंत्री साहेबांचं ते बी द्या, त्याच्यात काही चेंजेस आहे हे मसुद्यात, ते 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 पण देऊन टाका मीडियाच्या बांधवांना, ते द्या म्हणलेत म्हणून द्यायला लागलो आम्ही.
हां हां हां, बरं. ओके. ह्याच्यामध्ये सुमन बागे शासनाचे सचिव, त्यांची स्वाक्षरी नाही.
हा, पण ते दुसऱ्याच्यावर आहे ना, याच्यावर नाही पण दुसऱ्याच्यावर आहे.
मग ह्याच्यावर हां बर बर हां
ते डॉक्टरकडे आहे, डॉक्टरकडून घ्या तुम्ही बांधव सगळे.
बर हां ओके हां.
हा, डॉक्टरकडे आपल्या ग्रुपला टाका सांगा मीडियाचे.
मग आत्ता आत्ता तुम्ही त्या मुद्द्यामध्ये की डेटा संदर्भात पण सरकारला म्हणाले की मी तुम्हाला परवा दिवशी पण विचारलं होतं की 37 लाख नोंदी, आता त्या नोंदी
हो, हे काय हे काय हे काय हे काय लगेच देतो ना, पटापटा घ्या बाबा.
हां हां द्या की. हे साम टीव्हीवर तुम्ही पहिल्यांदा एक्सक्लुझिव्ह पाहताय की हे सगळे डाटा ते दाखवतायत. काय म्हणजे हे काय कशाचा डाटा?
हे मृत्युमुखी पडलेले आमचे भाऊ ज्यांनी बलिदान दिलं होतं त्यांच्या बाबतचं आहे.
त्या नोंदीचा डाटा कसा दाखवला?
हे ते काय तेच दाखवलं ना, पण ते डाटा कुठे गेला रे डाटा?
नोंदीबाबत
मला याच्यावर वाचल्याशिवाय ना समाजाला कसा न्याय द्यायचा हे लक्षात नाही येणार.
पूर्ण
मला अगोदर पूर्ण वाचणं, याच्यात वेळ देणं आहे पूर्ण. मीडियाच्या बांधवांना आजचे दिवस दिलगिरी व्यक्त करून की आजचे दिवस वेळच द्या.
बस एवढा हा तीन अध्यादेश आणि तुमची भूमिका एवढी पटल्यानंतर आम्ही तुम्हाला बराच वेळ देणार आहे आणि तुम्ही महाराष्ट्राच्या समोर उद्या महत्वाचा बरोबर.
मला वाचलं काय चुकलं तर दुरुस्ती करावं लागणार आहे.
हां
सामच्या माध्यमातून मी सगळ्यांनाच आवाहन करतो की थोडं आजच्या दिवसाचा वेळ द्या. समाजाच्या याच्यात काही दुरुस्ती आम्हाला करावं लागणार आहेत, काही वाचावं लागणार आहे. वकील बांधव तेच आपलंच हे याचंच आहे ना ते.
हे राजपत्र दाखवा, राजपत्र. हां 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 हां
थांबा, हे आदेश संख्या पदनिर्मितीचं आहे ते, तेच राजपत्र काढायचं.
बरं. मला एक सांगा की तुम्ही असं म्हणाले होते की तो डेटा वाढवलेला आहे. हां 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 ओके
हे त्यांनी दिलेले इथं प्रमाणपत्र याच्याबाबतचं. पण मी डेटा मागितला माणसाच्या नावासहित.
ओके.
हा, ते मग आता ते एका पानावर एक का नाव बसाना, एका पानावरती 100-200 नाव बसू शकतात हे एका पानावरती.
तो कसा?
असा द्या डाटा. मग ते 1500 पानावर बसत असला तर ह्या 37 लाख ज्या नोंदी दिल्यात आपण, कोणी प्रमाणपत्र दिलेत, हे सगळे पाहिजेत नाव असं. म्हणजे आम्हाला सोयरे लक्षात आले पाहिजे ना कोण आहे म्हणून, सोयरा कोणाला मिळाले त्याच्यासाठी.
मग आता सगळे सोयऱ्याचा संध्याकाळी काही निरोप आलाय तुमच्या भाषणानंतर?
हा, ते तिथंच म्हणले, त्यांचे प्रतिनिधी तिथं होते ना व्यासपीठावर, ते म्हणले लगेच 15 मिनिटात यायलेत.
हां हां हां
लागत असतो वेळ 15 मिनिटं जरी म्हणलं तरी, त्यापेक्षा आजचा दिवस ह्यो इथून पुढं राहिलेला आणि रात्र देऊन टाकू.
बरोबर.
आपल्याला कुठं आडमुठपणाची भूमिका घेऊन कोणाला विटेस धरायचं आहे, समाजाचं कल्याण झालं पाहिजे एवढं एवढं. आंतरवालीच्या केसेस संदर्भात सुद्धा त्यांनी चालू केलं. केसेस संदर्भात बी विषय झालेला आहे.
आणि हां
मराठवाड्याच्या गॅजेटविषयी सुद्धा विषय झालेला आहे.
हां
आणि ज्या मराठा समाजाला आरक्षण सुप्रीम कोर्टातलं मिळेपर्यंत हा क्युरिटी पिटिशनच्या बाबतचा, तर मोफत शिक्षण करा त्यांना म्हणून सांगितलं आपण.
क्युरेटिव्हचा पण मुद्दा म्हणा.
तर त्यांनी इथं असं केलं की मुलींना, राज्यातील मुलींना KG to PG पर्यंत शिक्षण मोफत देण्याचा शासन निर्णय निर्गमित करण्यात येत आहे, म्हणजे करणार आहेत ते लगेच त्याचा अध्यादेश, असं त्यांचं म्हणणं होतं. तर आमचं म्हणणं आहे सर्व विद्यार्थ्यांना सर्व विद्यार्थ्यांना ते मोफत करा आरक्षण मिळेपर्यंत.
फक्त मुलींनाच नाही.
अरे सगळेच करा ना, आम्हाला एक तर आरक्षण बी नाही.
बर. आणि हे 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 दुसरं शिंदे समिती.
ती मुदत वाढली तिची, मुदत वाढायची आपण सांगितलं होतं, त्यांनी ती वाढवली.
बर. हां हां हां.
म्हणजे असं स्वरूपाचं ते होतं.
ओके. त्याच्यानंतर तुम्ही क्युरेटिव्हचा विषय मांडलात की क्युरेटिव्हवर पण म्हणजे मराठ्यांना दोन्ही बाजूने न्याय मिळावा असं तुमची भूमिका आहे.
नाही आता काहींचं म्हणणं आहे आम्हाला असं पाहिजे तसं पाहिजे, तर त्यांना मिळूस तर आम्हीच त्यांची बाजू ओढिली, त्यांचं आरक्षण मिळूस तर द्या त्यांना बाबा आम्हाला मराठा समाजाला मोफत शिक्षण, गोरगरिबाच्या पोराचं कल्याण होईल, आरक्षणचे आरक्षण बी नाही आणि शिक्षण मोफत करणार मग देता काय आम्हाला, त्यासाठी ते लावून धरलेलं आहे आणि ते करून घेणार.
बर. तुम्ही ह्याही मुद्दा म्हटला होता की मराठवाड्यात कमी नोंदी सापडलेल्या आहेत.
हां, सापडले तर त्यापेक्षा गॅजेट घ्या ना.
हां
हे काय गॅजेटचा पण विषय घेतलेला आहे ना आपण.
हां हां. ओके.
ठीक आहे, 2012च्या जातीच्या प्रमाणपत्राच्या देण्याबाबतची कारवाई करण्यात येईल असं सांगितलंय त्यांनी सुद्धा. त्याच्यात होईल आता, म्हणजे एक एक टप्पा तर पायरी तर पार व्हायला लागली ना.
तुम्ही दोन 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 वेळा भाषणामध्ये खुट्टी म्हणले, ती खुट्टी काय?
हा, ही काय इथं होती, हे दिलं नुसतं आणि इथं बघ याचं काय केलंय, व्याख्या, ही व्याख्या केलेली इथं, ती व्याख्या म्हणलं ही व्याख्यात घोळ घालायला लागली तुम्ही.
हां.
आणि याचं पत्र कुठे आहे? राजपत्र, राजपत्रित करा म्हणून सांगितलं ना याला.
म्हणजे हे तुम्ही जे मसुदा सांगितला होता ना 18 तारखेला, 18 जानेवारी रोजी, त्याच्यातले सगळे जशाच तसं आलंय का?
हे काय राजपत्र, हा त्यातले दोन नाही, दोन ओळी राहिल्या, ते आता आल्यावर सांगतो ना त्यांना.
अच्छा,
हे काय हे राजपत्र पाहिजे, तर इथं नाहीच हे.
त्या ओळी घालून मग अध्यादेश काढा. राजपत्र. ओके.
हे कोणता निर्णय म्हणला असला ह्यो?
हां, हे प्रारूप मसुदा आहे, मसुदा आहे हा.
हा आहे का, जमतंय की?
हां हां, मसुदा आहे ना.
ते म्हणले बाबा समोर कोणचे वकील बसवा, याच्यावर सुद्धा आम्हाला अध्यादेश काढावाच लागतो याच्यावर सुद्धा.
हां. हो, बरोबर.
पण मला नाही यातली माहिती, त्यामुळे म्हणलं मी नुसतं भराच होतो, तुम्ही अध्यादेश द्या. उगा कशाला 50 बार या या जा जा, एकदाच द्यायचं ना तुम्हाला पोतं भर बाजरी आम्ही इकत दिली, ते पैसे मागायला आलो होतो, आमची बाजरी दिलेली तुम्हाला कायला 20 रुपये द्या, एकदा खापकून पुरे देऊन टाका, आमच्या कामाला येईन ते. अर्धवट कायला देतो उगाच.
हे कसं आहे, तुम्ही एकदा असं म्हणाले की सगळे मुद्दे झाले पाहिजे, मुद्दा राहिला तर मग तुमचं प्रत्येक शब्द इथं लिहिलेला आहे, मुद्दा राहिला तर पुन्हा आंदोलन उभं करावं लागेल आणि उद्या आझाद मैदानावर पण जाऊन.
तुम्ही काय येतच होते काय बोलायला?
हां हां हां.
ते मुद्दा नाही, मराठा समाजाचे इतर मुद्दे अनेक त्याबाबतचे.
मग आरक्षण इथं प्रश्न. बरं. हां, तुम्ही असं म्हणाले की आज रात्री अध्यादेश द्यावा, उद्या दुपारपर्यंत वेळ, म्हणजे याच्यातलं क्लिअर सरकारला तुम्ही काय सांगाल?
हो आत्ताच द्या लगेच,
हां
ते वाचतो त्याच्यात का दुरुस्ती आहे का बघतो, तो समाजाचं वाटलं नाही झाला पाहिजे.
हां
आम्ही आलो तर त्यासाठी सगळ्यांनी मान्य केलं का नाही तसं विचारल्यावर नाही नाही ते नाही ते नाही ते तर आपल्यातले ते मोडी लिपीचा अभ्यास.
हां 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 हां. बरं. हां, मग आझाद मैदानावरचं.
बाणगे साहेब स्वतः येणार आहेत घेऊन ते, त्यामुळे ते नाही येत, ते आपले माणसं आहेत.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.